नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की मस्त असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गौरीला अगदी साध्या पद्धतीने लोखंडी स्टँडवरती साडी कशी नेसवायची ते. तर चला अजिबातच उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक लोखंडी स्टँड घेतलं आहे की जे प्रत्येकाच्याच घरात अवेलेबल असतं. आता ते स्टँड आपण असं रिकामं नाही ठेवायचं, कारण तीन दिवस आपल्या घरात गौराई असते आणि ते जर फक्त रिकामं ठेवलं तर ते पडण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी मी एक डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये तांदूळ घातले, तुम्ही कोणतंही धान्य घालू शकता आणि त्याच्यावरती स्टँड व्यवस्थित फिट करून घ्यायचं. आता आपण नेसतो तसा साडीला लूक यावा त्यासाठी ती थोडीशी ब्रॉड दिसायला हवी, म्हणून मी त्याच्याभोवती एक पेपरचा रोल गुंडाळून घेतला आणि त्याला व्यवस्थित बांधून घेतला. त्याच्यानंतर एक माझ्याकडे कॉटनची साडी होती, तीही व्यवस्थित रॅप केली, व्यवस्थित गुंडाळली आणि तीही बांधून घेतली. आता काय करायचं की आपल्या स्टँडची साईज केवढी आहे हे व्यवस्थित साडी लावून चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर स्टँडच्या हाईटनी साडी फोल्ड करून घ्यायची आणि पूर्ण अशी ती व्यवस्थित त्याच्या प्लेट पाडून घ्यायच्या. इथे बघा मी पूर्ण साडीला व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतली आहे. आता नंतर मी याच्या प्लेट्स पाडणार आहे. अशा व्यवस्थित मोठ्या मोठ्या प्लेट्स पाडून घ्यायच्या. जर तुमच्या सोबतीला कोणीतरी असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे की त्याला एका बाजूला पकडायला लावलं आणि आपण एका बाजूला व्यवस्थित प्लेट्स पाडून घेतल्या तर त्या खूप छान होतात. आणि जरी कोणी नसेल तर काही काळजी करू नका, आपल्या घरात जो टेबल असतो त्याच्यावरती साडी व्यवस्थित अंथरायची आणि नंतर त्याच्या प्लेट्स पाडायच्या. कोणी नसेल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. इथे मी पदराचा भाग थोडा रिकामाच ठेवला होता. आता मी पदराच्या व्यवस्थित प्लेट्स पाडून घेते आणि त्याच्यानंतर ती सेफ्टी पिन व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचं. जर कोण पकडायला असेल तर काही गरज लागत नाही सेफ्टी पिन वगैरे लावायची, पण जर आपण एकटेच असेल तर त्याला या पद्धतीनं पिना लावून घ्यायच्या. जर पिना नसतील तर चिमटे वगैरे लावलेत तरी चालून जातं. हे बघा आता मी कशा छान पदराला प्लेट्स पाडल्यात आणि त्याला पिना लावल्यात. आता आपण ज्या निऱ्या केल्या होत्या ना तर त्या सगळ्या एकत्र पकडून व्यवस्थित त्याला एक पिन लावून घ्यायची आणि त्या त्या स्टँडला व्यवस्थित बांधून घ्यायचं. फक्त पिन नाही लावायची कारण ते सुटू शकतं, त्यामुळं बांधणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे तुम्हाला वाटत असेल की खूप विचित्र दिसतं, पण आतला भाग आहे तो अजिबात दिसत नाही, झाकून जातं. आता जे गौरीचं धड असतं ना ते स्टँडमध्ये व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं. जर ते थोडंसं लूज बसत असेल तर त्याला थोडंसं कापड वगैरे लावून ते फिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्या ब्लाऊजवरती ही आपली साडीची फिक्स करून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा साडी नेसतो ना तेव्हा आपण कसा साईडचा काठ काढून घेतो तसा गौरीच्याही साडीचा काठ व्यवस्थित काढून घ्यायचा आणि ज्या निऱ्या केल्यात ना आपण त्याच्या आतमध्ये घालून तिथे एक पिनेने त्याला सिक्युअर करून घ्यायचं. जेव्हा ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे कारण यानंच तर साडीला खूप छान लुक येतो. गरज असेल तर तुम्ही बॅक साईडला एखादी पिन लावू शकता, पण मला काही त्याची गरज वाटत नाही. आता जेव्हा आपण पिन केली आहे ना तर तिथंही त्याच्या छान प्लेट्स पाडून घ्यायच्या. का मी इथं कशा गौरीच्या पदराच्या छान प्लेट्स पाडून घेतल्या आहेत. हा गौरीचा फ्रंटचा भाग असतो, त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या खूप केअरफुली करायच्या, कारण या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच तुमच्या गो गौरीचा लुक खूप छान दिसणार आहे. हे बघा, आता माझा फायनल लुक व्यवस्थित तयार झाला आहे. किती छान पुढच्या प्लेट्स पडल्यात आणि साईडलाही छान काठ दिसतोय आणि साईडच्या प्लेट्सही छान पडल्यात आणि जो आपण पदर घेतलाय ना त्यालाही छान सेट करून घेतले. आता मी माझ्याकडे जी काही ज्वेलरी आहे ते घालून त्याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी आपली गौरी छान तयार झाली आहे. तुम्हीही या सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात गौरीला साडी नेसवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. हा माझा नवीनच चॅनेल आहे आणि याच्यावरती हा पहिला व्हिडिओ आहे माझा, तर तुमचा सपोर्टची मला गरज आहे. आणि खरंच माझा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. धन्यवाद.